भडगाव तालुक्यातील कोठली जवळील निंबोरा शेत शिवारातील हद्दीत एक धक्कादायक घटना समोर येत आहे. विवाहिता चक्क शेताच्या पडीक क्षेत्रात प्रसूती झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 3 जुलै बुधवार रोजी सकाळी 6 वाजता निदर्शनास आली. पोटुशी असलेल्या व बाळ जन्माला येईल अशा परिस्थितीतच महिलेने घर सोडले व अशा परिस्थितीतच भडगाव तालुक्यातील निंबोरा शेत शिवारातील संदीप रघुनाथ पाटील यांच्या शेताच्या बाजूच्या पडीक क्षेत्रात त्यांच्या सालदार गडी शौचास गेला असता त्यास तेथे सदर महिला प्रसूती कडा व मरण यातना सहन करताना आढळून आली. त्याने त्याच्या पत्नीला बोलावत मदत कार्य सुरू केले. मालक संदीप पाटील यांना फोनवर याबाबत माहिती दिली. संदीप पाटील यांनी पोलीस पाटील अतुल पाटील, पत्रकार लक्ष्मीकांत देसले व गावातील लोकांना घेऊन घटनास्थळी धाव घेतली. यावेळी रुग्णवाहिकेस फोनद्वारे कळविताच रुग्णवाहिका तात्काळ हजर होत डॉक्टरांनी प्राथमिक उपचार जागेवरच सुरू केले. त्यामुळे महिलेस व बालकास दिलासा मिळाला. सुंदर मुलगी जन्माला आली असून आई व बाळ दोघेही सुखरूप आहेत. पुढील उपचारासाठी त्यांना भडगाव ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना करण्यात आले आहे. सदर महिला ही चाळीसगाव तालुक्यातील मडगाव येथील माहेर तर चाळीसगाव तालुक्यातील शिरसगाव येथील टाकळी येथील सासर असल्याची माहिती मिळत आहे. यावेळी गावातील ग्रामस्थ, शेतकरी संदीप पाटील, पोलीस पाटील अतुल पाटील, पत्रकार लक्ष्मीकांत देसले, रोहित पाटील, भैया पाटील, भाऊसाहेब पाटील, बबलू पाटील, दिनेश भील, रवी भील, पूनम भील, 108 रुग्णवाहिकेचे कर्मचारी व डॉक्टर देवदूत म्हणून समोर आले.
ही बाई कसं काय दिसणे तुमले?
ते बाई सकाळी दिसली.
सकाळी दिसणे तुमले, म्हणजे तुम्ही इकडे कुठं जाई राहतात का कामले? बरं बरं. मग तुम्ही जे जे बाई दिसणे तर डिलिव्हरी झाली ते बाई?
हा.